गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये विनायक चतुर्थीला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजाही केली जाते. प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत हे केले जाते. विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपतीला प्रसन्न केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. विनायक चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही शुभ कार्यासाठी चांगला मानला जातो. या दिवशी गणपतीची पूजा केल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचे आशीर्वाद तर मिळतातच मिळतात, पण त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. धार्मिक मान्यतानुसार विनायक चतुर्थीच्या दिवशी पूजा आणि व्रत केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा मिळते आणि जीवनात सर्व अडथळे दूर होतात. तसेच घरातील आर्थिक समस्यापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी दोन मार्च रोजी रात्री नऊ वाजून एक मिनिटाने सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीन मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजून दोन मिनिटाने संपेल. म्हणूनच उदय तिथीनुसार तीन मार्च म्हणजेच सोमवारी विनायक चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मामध्ये अशा काही तिथी असतात ज्या तिथींना पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसं की एकादशी आहे, अमावास्या आहे, पौर्णिमा आहे, चतुर्थी आहे. या तिथींना जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावं. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दानसुद्धा करायचे. हे दान केल्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे.
आणि म्हणूनच आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि अंथरुणामध्येच आपल्याला अकरा वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि आपल्याला दिवसाची सुरुवात ही करायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीला थंड किंवा गरम पाणी हे काढायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला जी वस्तू टाकायची आहे ते म्हणजे पंचगव्य. पंचगव्य म्हणजे गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या पाच गोष्टींच्या मिश्रणाला पंचगव्य असं म्हणतात. गायीशी संबंधित या पाच गोष्टींना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात पंचगव्याशिवाय कोणतेही शुभ कार्य पूर्ण होत नाही. खेड्यापासून शहरापर्यंत कोणत्याही धार्मिक सण, शुभ कार्य, पूजा विधी यामध्ये पंचगव्याचा वापर करण्याला प्राधान्य दिलं जातं. पंचगव्याचा उपयोग घरगुती शुद्धीकरणापासून ते शरीरशुद्धीपर्यंत केला जातो. आता हे पंचगव्य आपल्याला कुठे भेटेल, तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला सहज हे पंचगव्य जे आहे ते भेटून जाणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे पंचगव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात किंवा अगदी तुम्ही अंगाला चोळलं आणि त्यानंतर स्नान केली तरीही चालणार आहे. तर आपल्याला काय करायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळही करायची आहे. पण बऱ्याचदा लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची आहे. ही स्नान करताना आपल्याला आवर्जून या एका प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. गंगेचे यमुनेच्या गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन निधी करू. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आहे आणि या पाण्यामध्ये आपण स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.